True. वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित लातूर कॉलेज ऑफ फिजिओथेरपी फार्मसी सायन्स नर्सिंग बी सी ए आणि आय टी आय आणि राजीव गांधी इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटेक्निक लातूर या सर्व कोर्सेस मध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू अकरावी बारावी नंतर फिजिओथेरपी जी एन एम नर्सिंग बी सी ए फार्मसी बी फार्मसी एम फार्मसी आणि दहावी नंतर पॉलिटेक्निक मध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स कम्प्युटर आय टी इलेक्ट्रिकल मेकॅनिकल सिव्हिल अकरावी बारावी जुनियर सायन्स कॉलेज मध्ये नीट आणि जे डब्लू ची तयारी अशा वर्गांमध्ये

एवढं पाणी सोडणार याची कल्पना लोकांनाही नव्हती त्यात मुळापुठामध्ये झालेलं अनधिकृत बांधकाम आणि त्या बांधकामांमुळे त्या घरामध्ये शिरलेलं पाणी मी काल जाऊन आलो अत्यंत वाईट परिस्थिती आहे त्या संपूर्ण घराची आणि मला असं वाटतं की शासनाने या सगळ्या गोष्टींचा नीट विचार करणं गरजेचं आहे कारण त्यांना आता इन्शुरन्स पण नाही आहे कळलं का गाड्या सगळ्या वाहून गेल्या त्यांच्या आणि इन्शुरन्सवाले वाले म्हणतात की बाबा काही नैसर्गिक आपत्ती असेल तर आम्ही इन्शुरन्स घेऊ शकत नाही मग जर समजा या गोष्टींची पूर्वसूचना न देता जर पाणी सोडलं असेल आणि लोकांचं नुकसान झालं असेल तर मला असं वाटतं की राज्य सरकारने याच्यामध्ये त्यांना मदत करणं आवश्यक आहे आणि गरजेचं आहे असं वाऱ्यावरती सोडून चालणार नाही खूप वर्ष मी पुण्यामध्ये येऊन सांगतोय की मुंबई बर्बाद व्हायला वेळ लागला पुढं बरबाद व्हायला वेळ नाही लागणार मी गेले अनेक वर्ष सांगतोय आणि त्याचंच हे चित्र आहे सगळं त्याचं कारण प्रत्येक वेळेला राज्य सरकारकडनं डेव्हलपमेंट प्लॅन येतो पण टाउन प्लॅनिंग नावाची काही गोष्टच नसते किती गाड्या येत आहेत किती स्कूटर्स येत आहेत त्या पार्क कुठे होणार लोकं राहणार कुठे लोक बाहेर कसे पडतात काही बाबा तिथे काही किती काय आहे टाउन प्लॅनिंगला एका काही काय म्हणू आपण त्याला काही हजार लोकांसाठी काही लाख लोकांसाठी लाख नाही पण हजार लोकांसाठी तिथे काही योजना कराव्या लागतात म्हणजे उदाहरणार्थ तिकडे हॉस्पिटल असावं लागतं कॉलेज असावं लागतं शाळा असावी लागते मागा असावी लागतात हे सगळ्या गोष्टी या टाउन मध्ये येतात आणि असली कोणतीही गोष्ट मला असं वाटतं आपल्या कोणत्याही शहरांमध्ये राबवली जात नाही दिसली जमीन की वीक कळलं का एवढा एकच उद्योग फक्त सुरू आहे आणि महानगरपालिकांमधले अधिकारी आणि राज्य सरकारमधले काही लोक आणि मग काही बिल्डर्स या सगळ्या नेक्सस बंद या सगळ्या गोष्टींचा बरोबर होत जाणारी शहर हे थांबत नाहीये था आज पुण्यासारख्या शहर जर समजा आपण बघितलं तर एक शहर राहिलेलं नाही येते पाच पाच शहर झाली आहेत त्याची मुंबईमध्ये ज्या वेळेला एक लोखंडवाला कॉम्प्लेक्स झालं त्यावेळेला मला असं वाटतं की एक वेगळी मुंबई झाली आहे पण पुण्यामध्ये जितक्या कमी काळामध्ये ह्या सगळ्या घटना घडल्या किंवा गोष्टी घडलेल्या आहेत हे अद्भुत आहे विचित्र आहे कुठपर्यंत शहर पसरत आहे आणि ह्याला त्याला दुसरं अजून एक कारण आहे हे जे सगळं आता मेस झाला गेले दोन तीन वर्ष केंद्र सरकार राज्यामधल्या महानगरपालिकांच्या निवडणुका घेत नाहीये इथे नगरसेवक नाही कोणी आमदार आता काही आता निवडणुका लागतील त्यावेळेला पण नगरसेवक नसल्यामुळे जबाबदारी घेणार कोण म्हणजे प्रशासनाशी बोलायचं कोणी आणि हा सगळा प्रशासकीय कारभार चालू असताना याची मला असं वाटतं जबाबदारी प्रशासनाची आहे त्यांनी या लोकांना धीर दिला पाहिजे आता तिकडे काहीतरी ते रिडेव्हलपमेंटचा काहीतरी विषय आहे रिडेव्हलपमेंटचा विषय त्यांच्याशी बोला तरी तुम्ही म्हणजे या राज्यामध्ये येणारे बाहेरच्या राज्यांमधन येणारी जी लोक आहेत त्याला फुकट घरं देताय तुम्ही आणि या राज्यामध्ये राहणारी जी लोक आहेत ते भिका मारतायत याला काही सरकार चालवणं म्हणतात का आताच माझ्याकडे एक मुलगा आता आयुर्वेदाच्या संदर्भामध्ये आला होता मेडिसिनच्या संदर्भामध्ये ऍडमिशनच्या बाहेरच्या राज्यामधलं मुलं इथे या राज्यामध्ये आली आणि समजा या राज्यामध्ये आल्यानंतर ती या राज्याची होतात आणि इकडची आमची जी मुलं आहेत ते कोट्यामध्ये मागत राज्य म्हणून कोणाचं आहे की नाही प्रत्येक जण आपापल्या राज्याचा विचार करतोय महाराष्ट्राचा कोणी विचार आहे की नाही आज जर समजा तुम्ही मुंबईमध्ये झोपडपट्टी पुनर्वसन योजना बघितली बदा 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 लोक येत आहेत आणि आपापली घरं घेऊन जात आहेत बाहेरच्या राज्यातली फुकट आणि स्वतःच्या कष्टाचे पैसे घालून जी लोक जमिनी घेत आहेत किंवा फ्लॅट घेत आहेत वगैरे वगैरे ते वाऱ्यावर पडले जे, जे, बाएथा बाएथा जे या राज्याचे मालक आहेत मला असं वाटतं तर मी मुंबईला गेल्यानंतर एक दोन तीन दिवसामध्ये माझी बैठक होईल त्या बैठकीमध्ये काय होईल हे मी तुम्हाला येऊन आल्यानंतर सांगेनच किंवा तिकडे पत्रकारांशी बोलताना तुम्हाला समजेलच ते मला असं वाटतं हा राज्य सरकारचा विषय आणि राज्य सरकारच्या खात्याचा आणि महानगरपालिकेचा हा संबंधित ही जबाबदारी आहे मला काल ऐकल्यावरती लाजीरवाडी गोष्ट तुम्हाला पनवेल आणि ठाण्यावरनं लोक आणावी लागतात साफसफाईला पुण्यासारखं शहर इथे राज्यातनं सोडा बाहेरच्या राज्य आपल्या राज्यातनं सोडा बाहेरच्या राज्यामधनं लोक येत आहेत राहत आहेत की एक चांगलं शहर म्हणून आणि त्या शहरामधली ही कमतरता बाहेरच्या महानगरपालिकांकडे लोक मागावी लागतात तुम्हाला साफसफाईसाठी अधिकाऱ्यांचं निलंबन सगळ्या निलंबन केलं निलंबनाने प्रश्न सुटणार नाहीत ना निलंबनाने काय होईल तुम्हाला शांत होईल ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरले मी काल गेलो त्यांच्या अंगावर एक कपडा होता फक्त आता समजा तिथे रोगराई वाढली ते कोण बघणार एक अधिकारी निलंबित करून काही होत नाही एकदा प्रश्न सुटत नाही तसे राज्य सरकारला स्वतःला याच्यामध्ये सर्वांनाच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना स्वतःला लक्ष घालावं लागेल याच्यामध्ये आता तुम्ही उल्लेख केला की पुण्याची पाच शहरं झालेली आहेत गेले पंधरावीस वर्ष एक विषय सुरू आहे की पूर्व पुण्याला स्वतंत्र महापालिका आणि काल शरद पवारांनी उत्तर पटलं की आता पूर्व पुण्याला स्वतंत्र महापालिका स्वतंत्र महापालिका करून प्रशासनाचा ताण हलका होणार आहे का किंवा हे प्रश्न उठला मला बघा मुळात पहिल्यांदा एखादी एखादं शहर असतं तिथे खूप एजन्सीज काम करत असत बरोबर आहे काल म्हटल्याप्रमाणे साधारणपणे मुंबई मध्ये मुंबई महानगरपालिका आहे म्हाडा आहे अजून काही इतर काही सगळ्या तशा पुण्यामध्ये पड़े पण आहेत या सगळ्या ज्या काही आपण काय संस्था ज्या काही म्हणू आपण सरकारच्या यांची एकत्र कधी बैठक होते का कोणीतरी यायचा पाईपलाईन घालायची पाईपलाईन घातली फुटपाथ केला फुटपाथवाले व फुटपाथवाले येणार नवीन टाईल बसवायला हे सगळं चालू राहतं याचं कारण टेंडर निघाली की पैसे काढता येतात त्यात त्याच्यामुळे चांगले रस्ते तुम्हाला द्यायचे नाही चांगले फुटपाथ तुम्हाला द्यायचे नाही मी बघाशी म्हटलं ना हे सगळं नेक्सेस आहे आणि हे मला असं वाटतं की या शहरामधले जे नगरसेवक आहेत त्या नगरसेवकांनी आता नीट जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे ज्यांच्या इच्छा आहेत त्यांनी तरी लक्ष द्यायला पाहिजे नाही परत तेच सांगतो ना आता एक असली काय आणि स्वतंत्र असली काय मुळात जर यांच्या बैठका जर होणार नसतील तर तेही बर्बाद होणार मदत नेमक्या मी काल त्या भगिनीशी बोलत होतो मला त्यांचं त्यांचं हिंमत त्यांची दोन तीन दिवस झाले त्यांचा मुलगा गेलाय आणि त्या ज्या प्रकारे बोलवत्या की माझा मुलगा गेलाय आता तो काही परत येणार नाही परंतु या सगळ्या गोष्टीला एक सिस्टीम लागली पाहिजे मला असं वाटतं की हे जर एका मातेला कळू शकत असेल हे नाही कळत हे तर येऊन नुसते बसलेले आहेत तो इथे स्वतःच्या पोटचा गोळा गेलेला आहे पोटातला स्वतःचा मुलगा गेलाय तो तीन दिवसानंतर या हिमकीने त्या बाई बोल होत्या मला खरच आश्चर्य वाटलं नाही काय एखादा प्रकल्प समजा आहे तो सगळ्यांना विचारपूस करून किंवा विचारून तु, तुम्ही आणत का नाही आहात बस आमच्या मनामध्ये आला आम्ही आता हा प्रकल्प करणार आहोत काय पत्रकारांशी बोलत काय नक्की करणार आहेत का नागरिकांशी नाही बोलत आहात तुम्ही काही काळभेर आहे का त्याच्यामध्ये विचारायला गेल्यानंतर ते सांगणार नाही नाही ना वरून सांगितलं गेलं वरून म्हणजे कुठून आभाळातून तुम्हाला आठवते तुम का मी महानगरपालिकेमध्ये जाऊन एकदा एक प्रेझेंटेशन दिलं होतं तुम्हाला आठवते का बरोबर की नाही त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या मग मला असं वाटलेलं एक प्रेझेंटेशन जर मी महानगरपालिकेला तुमच्या समोर देऊ शकतो बरोबर ना तिथे इथं नागरिकही आले होते सगळ्यांसमोर दिलं ना त्याच्यामध्ये काही लप्पाछप्पी नव्हती ना मग जर समजा केंद्र सरकारच्या कोणत्या इकडे काम करायची आणि नदी सुधार प्रकल्प करायचा दाखवा लोकांना सांगा लोकांना तुम्ही शहराचा

म्हणजे आता गेल्या तर दहा वर्षामध्ये जर समोर तुम्ही बघितलं तर इतकं आहे घडी या शहराची ती बसवायची मला असं वाटतं आपापसातले आप हेवे दावे बाजूला सारून सर्व राजकीय पक्षांनी जर एकत्र बसलं तर या पक्ष या शहराचा प्रश्न सुटेल एकट्या पक्षाचं काम नाही आहे विषय आहे तो तुमच्या अजेंड्यावर अगदी पक्ष स्थापने कसे मुंबई नाशिक नागपूर प्रत्येक ठिकाणी तुम्ही प्रेझेंटेशन दिलं पुण्यासाठी तुम्ही बेस्ट प्रेझेंटेशन दिलं पण मग शासन किंवा सरकार ह्या सगळ्या टाउन प्लॅनिंगसाठी आणि साठी कुठेतरी कमी पडते का अर्थातच ना अर्थातच त्यांचं लक्षच नाहीये कोणाचं म्हणून मी तुम्हाला मी आपण तेच तेच बोलतो असं नाही का वाटत मला मी बघायची तुम्हाला सांगितलं की सगळ्या एजन्सीज एकत्र काम करत नाहीत त्याच्यामुळे झालेला हा सगळा विचका आहे असं वाटतं मी आपण ज्या गोष्टी बोलतो ना हे रॉकेट सायन्स नाही आहे हे अत्यंत सहज शक्य होणारी गोष्ट ही पण याच्यामध्ये जर समजा मुळापासून जर समजा तुम्ही बसलात आणि त्याच्यावरती जर समजा खर्च झाला आणि लोकांना कळलं की याच्यातनं उद्या समजा अशा प्रकारे बघा पाऊस पडणं हा काय तुमच्या माझ्या हातात नाहीये पण उद्या अशा प्रकारचा पाऊस पडल्यानंतर ज्याला गेट्स ओपन होतात ती गेट्स ओपन झाल्यानंतर लोकांना याचा त्रास होणार नाही या प्रकारचं कोणतं प्लॅनिंग आपल्याला करता येईल आज जर समजा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन आहेत एक तर पुण्याचेच आहेत बरोबर ना म्हणजे ते नसताना पण धरण वाहिलंय एवढं पाणी पडलं आता मला असं वाटतं की त्यांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालायला नको का हे काय जगात पहिलं एकमेव शहर नाहीये की ज्याच्यामधून नदी जाते जगात अशी सगळे शहर आहेत की ज्याच्यामधून नदी जाते ते काय करतात आणि मग आपल्याकडे काय नाही होत गोष्टी इलेक्ट्रिकच्या पोलला दिवे लावायचे हे उद्योग करण्यापेक्षा मला असं वाटतं या विषयांवरती लक्ष घातलं पाहिजे

तोपर्यंत हे अशाच गोष्टी होत राहणार ही भीती तुम्हाला खालपासून वरपर्यंत सर्वांना वाटली पाहिजे की ह्याच्यातनं सुटका नाही बरोबर की नाही आता साधारणपणे इथे त्या पोरशेचा ऍक्सिडेंट झाला काय त्या गाडीचा पोरशे गाडीचा ऍक्सिडेंट झाला की नाही पण जी दोन मुलं गेली त्याच्यात त्याच्याबद्दल कोणीच चर्चा करत नाही त्यांच्या आई वडिलांचं काय झालं त्यांनी पुढे काय करायचं वगैरे ह्याच्याबद्दल चर्चाच नाहीये तो श्रीमंत कोणतरी पोर्शे घेऊन गेला म्हणून बातम्या त्याच्यात येतात बरोबर की नाही आपल्याला मला असं वाटतं सगळ्यांनी एकत्र बसलं पाहिजे राजकीय पक्षांनी आणि पत्रकारांनी मराठीचा विषय आहे मराठीच्या पुस्तकामध्ये इंग्रजी शब्द जे आहेत ते बाल भारतीने वापरले गेले त्याच्यावरून आणि मराठी मराठीचा मुद्दा घेऊन जाते आणि मराठीच्या मणिकोर होऊ शकतं विशेष करून मराठवाड्यात जो जातीवाद वाढलाय मराठा विरोधी त्यांचं हे भाष्य तुम्ही यापूर्वी पवारांवर जे तुम्ही भाष्य केलेलं आहे एकूण पवारांच्या राजकारणावर तुम्ही कसं म्हणता हे जाले जाले। ते हे पहिलं एक तर स्टेटमेंट काही वाचलेलं नाही कधी केलं तरी पवार साहेबांनी हातभार लावू नये या गोष्टीला फक्त बाकी काही नाही गंभीर घटना संभाजी नगर मध्ये घडली त्याच्यामध्ये एका भूमी म्हणजे आंतरराष्ट्रीय विवाह किंवा आता विवाह केल्यामुळे त्या मुलीच्या नवऱ्याला त्या मुलीच्या आई आवाने आणि त्यांनी मारलं म्हणजे ऑनर किती आता म्हणतात की काही ना काही पण आजही आपण मला असं वाटतं मी मगाशी या विषयावरती बोललो तुम्हाला आपल्याकडे या बारीक सारीक सारीक गोष्टी ज्या आहेत मी मगाशी काय म्हटलं तुम्हाला खालपासून वरपर्यंत जोपर्यंत कायद्याची भीती नाही तोपर्यंत अशा घटना या घडत राहणार आपण सहज सुटू शकतो कुठच्याही गोष्टींमधनं असं ज्या वेळेला काही लोकांना वाटायला लागतं त्यावेळेला तुमचं काही भीती नावाची गोष्ट उरलीच नसते मुंबई मध्ये अशी अनेक प्रकरणं झाली की जिकडे ट्रॅफिक हवालदारांना टपली मारून निघून गेलेत आता त्याच्यावरती जर समजा कारवाई होणार नसेल नाही मी तुम्हाला खास करून परदेशातली गोष्ट चालू तुम्हाला परदेशामध्ये तुम्ही पोलिसाला हात लावून दाखवा हात मारण बिरणं लांबच राहिलं तुम्ही फक्त हात लावून दाखवा त्याला आणि त्याच्यानंतर त्याला सोडवून दाखवा म्हणजे अशा अनेक घटना जर पोलिसांच्या बाबतीत घडू शकतात पोलिसांवरती हात उघारण्यापर्यंत जर समजा लोकांची मदत जाऊ शकते आणि आपल्याला काही कोण करू शकत नाही असं जर वाटत असेल तर कोणता कायदा आणि सुव्यवस्था घेऊन बसलोय आपण अत्यंत दुर्दैवाची गोष्ट ही महाराष्ट्रात जे चालू आहे आता मी तुम्हाला सांगतो मी माझ्या पुढे भाषणामध्ये मी हे विषय बोलीनच वेळ का पण ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि फक्त मतांसाठी जी काय म्हणू आपण तिला मन कलु कलुषित करण्यात जी सुरू आहे हे काही चांगलं लक्षण नाही महाराष्ट्रासाठी त्या दिवशी मी त्या लहान लहान मुलींचे ते व्हिडिओ बघितले अत्यंत दुर्दैवी मला असं वाटतं या सगळ्या याच्यामध्ये राजकारण्यांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे तुमच्यामधले काय मतभेद असतील तुम्हाला काय मतदान करून घ्यायचं असेल काय करायचं असेल ते करा पण या जातीपातींमधलं विष कालवून तुम्हाला जर मतदान मिळणार असेल तर महाराष्ट्र भविष्य हे काही चांगलं नाही